गटई कामगार आघाडीच्या नियुक्त्या जाहीर. चर्मकार विकास संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजयजी खामकर यांच्या मार्गदर्शनाने आणि मुंबई प्रदेश अध्यक्ष सुभाष मराठे यांचे उपस्थितीत व उपाध्यक्ष अनिल निर्मले आणि मुंबई सचिव राजनंद चव्हाण यांच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्य सल्लागार तथा माजी नगरसेविका आशाताई मराठे यांचे महाराष्ट्र राज्य सल्लागार तथा माजी नगरसेविका आशाताई मराठे यांच्या शुभ हस्ते पुढील प्रमाणे गटई कामगार आघाडीच्या नियुक्त्या करण्यात आल्या. राकेश आदिनाथ राजगुरू, सचिव, मुंबई प्रदेश. मोहन निरप्पा हरवाळकर, जिल्हाध्यक्ष, ईशान्य मुंबई. गणेश आदिनाथ राजगुरू, जिल्हाध्यक्ष, दक्षिण मध्य मुंबई. संतोष रामचंद्र लाडे, वार्ड अध्यक्ष, शिवाजीनगर. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी या प्रसंगी हर्ले चप्पल मार्ट आणि राजगुरू ब्रदर्स कॉबलर क्राफ्टला भेट दिली.